जालन्यातील पूरस्थितीचा भाजपचे जिल्हा महानगराध्यक्ष भास्करआबा दानवे यांनी केली पाहणी, तात्काळ मदतीची मागणी. मागील 25 ते 30 वर्षातील विक्रमी ढगफुटी सदृश्य पावसामुळे जालना शहरात मोठ्या प्रमाणात पूर आला असून जनजीवनाचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः कुंडलिका आणि सीना नदीच्या काठावरील घरांमध्ये पाणी शिरल्याने अनेक कुटुंबांच्या जीवनावश्यक वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे जिल्हा महानगराध्यक्ष भास्करआबा दानवे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह लकडकोट परिसरामध्ये पूरग्रस्त भागाची पाहणी केली आणि नुकसानग्रस्तांना तात्काळ आर्थिक मदत देण्याची तहसीलदारांकडे मागणी केली. या पाहणी दौऱ्यादरम्यान भास्करआबा दानवे यांनी थेट तहसीलदार यांना फोनवरून संपर्क साधला. त्यांनी तहसीलदारांना सांगितले की नुकसानीचा सर्वे करण्यासाठी तहसील अधिकारी आले असले तरी त्यांनी केवळ कुटुंब प्रमुखांची नावे नोंदवली आहेत. प्रत्यक्ष झालेले आर्थिक नुकसान आणि वस्तूंचे नुकसान याची सविस्तर यादी तयार करून त्यानुसार योग्य ती आर्थिक मदत दिली जावी, अशा स्पष्ट सूचना भास्करआबा दानवे यांनी तहसीलदारांना दिल्या आहेत. या पुरामुळे काही कुटुंबांचे अतोनात नुकसान झाले आहे. विशेषतः ज्यांच्या घरामध्ये पुढील 10 ते 15 दिवसामध्ये लग्न सोहळे आहेत, अशा कुटुंबांनी लग्नासाठी खरेदी केलेले इलेक्ट्रॉनिक वस्तू, फ्रीज, कूलर, TV आणि कपडा लत्ता यासारखे सर्व साहित्य पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेले आहेत. त्यामुळे त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीची माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाण आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासुद्धा कानावर घातली असल्याचे भास्करआबा दानवे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. त्यांनी तात्काळ मदत उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे.
आप बोलेंगे भैया, आगे गए, जॉब करके गए तो पंचनामा क्या
ये जो अपना ये पूरा पास परमिशन का और बिल का माल था अपना, ये जो माल के अंदर अभी भैया के पास
निश्चितच आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व पदाधिकारी आज नुकसानग्रस्त भागातील नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यासाठी या ठिकाणी आलो आणि या सीना नदीच्या काठावर, कुंडलिका नदीच्या काठावर ज्या काही दुकानं आणि प्रतिष्ठानं होती, 100% दुकानं आणि राहण्याचा जो काही संसार उपयोगी साहित्य सर्व या ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीमुळे वाहून गेलेला आहे. मी तहसीलदार मॅडमच्या कानावर या ठिकाणी टाकलं की तुमचे पंचनामा करण्यासाठी लोक आले, त्यांनी प्रत्येक नागरिकाचे कुटुंबाचं प्रमुखाचं नाव लिहून घेतलं, परंतु त्या त्या कुटुंबाचं काय काय नुकसान झालं याची यादी सुद्धा आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. ज्या दिवशी हा हादसा घडला त्या दिवशी आम्ही भारतीय जनता पार्टीची बैठक मुंबईला होती म्हणून मुंबईला होतो. रविदादा चव्हाण यांच्या कानावर आम्ही हा विषय घातला. तातडीनं मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर सुद्धा हा विषय गेला. सन्माननीय बावनकुळे साहेबांना आम्ही प्रत्यक्षात त्यांना बोललो की जालना शहरामध्ये गेल्या 25-30 वर्षाच्या नंतर एवढा मोठा हादसा त्या ठिकाणी झाला आणि ढगफुटी झाल्यामुळं जनजीवन विस्कळीत तर झालंच, परंतु गोरगरीब लोकांचे संसार या अतिवृष्टीमध्ये वाहून गेले, त्यांना निश्चित नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही शासनाकडं त्या ठिकाणी आग्रह धरणार आहोत आणि प्रत्येक नागरिकाला, बंधू भगिनींना ह्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. अनेकांच्या मुलांची लग्न पुढच्या 15 दिवसामध्ये होती आणि लग्न करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या सर्व गोष्टी खरेदी त्यांनी त्या ठिकाणी केली. फ्रीज असेल, टीव्ही असेल, सर्व लग्नाला ज्या काही संसार उपयोगी वस्तू लागतात या वस्तू आणल्या आणि होत्याचं नव्हतं एका रात्रीतून त्या ठिकाणी झालं. म्हणून मी शासनाला विनंती करणार आहे की आपण लवकरात लवकर तात्काळ पंचनामे, वस्तुस्थितीचे पंचनामे करा आणि या सर्वांना, व्यापारी असेल, उद्योगपती असेल, सर्वसामान्य नागरिक बंधू भगिनी असतील, या सर्वांना त्या ठिकाणी मदत मिळावी अशा प्रकारची विनंती मी शासनाला त्या ठिकाणी केलेली आहे.
बाबा, आमच्याकडे तहसीलदार इकडे आलेच नाही. त्याची नाव नोंदणी केली त्याने, आपल्याकडे भेट दिलीच नाही तहसीलदार. नगर परिषदवाले येऊन गेले.